आज आपण बनवूया मुगाची पौष्टिक अशी मसाला खिचडी. चला तर त्यासाठी मी आता कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. थोडीशी मोहरी, जिरे याची फोडणी करून घेते आहे. छान खमंग फोडणी अशी बसल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे टाकले आहेत, ते छान थोडे परतून घेते. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि दोन तीन कढीपत्त्याची पानंही टाकायची आहेत. आता त्यात उभा चिरलेला कांदा टाकून घेतला आहे आणि तो थोडा परतून घेते आहे. आता त्याच्यामध्ये माझ्याकडे स्वीट कॉर्नचे दाणे होते काही, दोन चमचे ते टाकले आहेत. बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आहे. एक चमचाभर लसण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करून छान असं परतून घ्यायचं आहे. मी हे परतून घेते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता हे मुगाची खिचडी करायची आहे तर मूग डाळ आणि एक वाटी तांदूळ असं मी एक तासापूर्वी भिजत ठेवलं होतं. स्वच्छ धुवून घेऊन भिजत ठेवायचं आहे. आता हळद आणि हिंग टाकून घ्यायचे आहे. आता हे सगळं व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. हे असे छान परतून घेतले तांदूळ की मग ही खिचडी पण आपल्याला पचायला सोपी जाते. आता एक वाटी तांदूळ होतं तर मी काय करणार आहे, तीन वाट्या सव्वा तीन वाटी पाणी घेणार आहे. गरम पाणी करून घ्यायचं आहे, तर शिजण्यासाठी तेवढं सफिशियंट आहे त्याला. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला इथे आता चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मसाले राहिले घालायचे. लाल मिरची पावडर पाव चमचा, काळा मसाला पाव चमचा आणि गरम मसाला पाव चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ही कसुरी मेथी आहे ती पण थोडीशी अशी हातावर चोळून कुस्करून टाकत आहे, त्याच्याने पण टेस्ट छान येते. आता गॅस मोठा केला आहे मी आणि कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेते.
संध्याकाळच्या जेवणात वन डिश मील, एकदम पौष्टिक अशी ही मुगाची खिचडी तुम्ही पण नक्की करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, मस्त मुगाची खिचडी शिजली आहे, मोकळा फडफडीत झालेली आहे. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. बाय.